अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आहे ती म्हणजे नवरात्र. तर नवरात्रामध्ये आपण आपल्या देवीची, आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, उपवास धरत असतो. बऱ्याच माता भगिनी 9 दिवसात उपवास धरतात, पुरुष पण धरतात. तर ह्या 9 दिवसामध्ये जास्तीत जास्त आपल्या देवीची आपण सेवा करत असतो. तर मी बऱ्याचशा वेळेस तुम्हाला सांगितले की मंगल कलश हा देवीच्या नावाने आपण आपल्या घरामध्ये स्थापन करत असतो. मंगल कलशाची, मंगल कलश हा घरामध्ये जर असेल तर अनेक संकटावर मात होत असते. आपल्या अनेक संकटं घरामध्ये येऊ पण शकत नाही. आले तरी ते मंगल कलशावर, ते मंगल कलश स्वतःवर घेतो, घरातल्या व्यक्तीवर किंवा घरावर तो येऊ देत नाही. आपल्या देवीचं एक स्थान आपल्या घरामध्ये निर्माण होतं किंवा देवीची जी कृपा आहे ती आपल्या घरावर, आपल्या घराच्या कुटुंबावर होत असते. तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती जर नसेल तर तुम्ही मंगल कलश स्थापन करून त्याची सेवा करू शकता. मंगल कलश हा देवी स्वरूप आहे, आपल्या कुलदेवी स्वरूप आहे. तर मंगल कलश कसा स्थापन करायचा मी अनेक वेळेस सांगितले तुम्हाला. तर बघा, खूप जास्त फरक पडतो. मी वारंवार सांगते की स्वतः अनुभव घेतला तर नक्कीच त्याचा आपल्याला त्याची जाणीव होत असते. तर मंगल कलश स्थापन करायला काहीच लागत नाही, काहीच तुम्हाला करायची गरज नाही. तुम्ही घरच्या घरी मंगल कलश स्थापन करू शकता. फक्त एक श्रीफळ आणायची गरज आहे तुम्हाला. माता भगिनींना ही कळकळीची विनंती आहे की तुम्ही मंगल कलश घरामध्ये स्थापन नसेल केला तर नक्की ह्या नवरात्रात तुम्ही करा. नवरात्र सुरू व्हायच्या अगोदर म्हणजे 3 तारखेला नवरात्र सुरू होणार आहे, तर तुम्ही जेव्हा तुमची देवी घटी बसवणार आहात त्याच वेळेस तुम्ही मंगल कलशची स्थापना करू शकता. किंवा मधातसुद्धा तुम्ही नाही त्या दिवशी झालं, खूप धावपळ झाली तर मंगळवारी म्हणजे नवरात्रामध्ये जो मंगळवार येणार आहे त्या मंगळवारी पण तुम्ही स्थापन करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार असतो. तर मंगल कलश स्थापन केल्यावर घरातल्या महिलांनी मंगळवारचा उपवास करायचा, पुरुषांनी गुरुवार करायचा असतो. मंगल कलश स्थापन करायला तुम्हाला काय लागणार आहे बघा, एक श्रीफळ, एक तांब्याचा जो आपण देवपूजाला तांब्या वापरतो तो तांब्याचा तांब्या लागणार आहे. त्याचबरोबर नागवेलीची पानं, एखादा गजरा, स्थापन करते वेळेस गजरा वगैरे आणा तुम्ही. त्याच्याबरोबर तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे तांब्यामध्ये टाकण्यासाठी एक सुपारी, एक रुपयाचा नाणा. तर हे एक रुपया लागणार आहे. तर हे सगळं साहित्य घ्यायचं. बघा, मंगल कलश आपल्या देवीच्या नावानं आपल्या स्थापन करायचं आहे. देवीचं स्मरण करायचं. देवीचं स्मरण करत ते वेळेस देवीचा एखादा मंत्र म्हणते वेळेस तो स्थापन करायचा. घरातल्या कुलस्त्रीने स्थापन करायचा आहे तो मंगल कलश. तो तांब्या व्यवस्थित स्वच्छ घासून घ्यायचा, त्याच्यावर एक स्वास्तिक काढायचं, तो स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, एक सुपारी आणि एक रुपया टाकायचा त्याच्यामध्ये. त्याच्यावर 5 नागवेलीचे पानं ठेवायचे. त्याचबरोबर नारळ स्वच्छ धुवून घ्यायचं, एकदम क्लीन करायचं आणि नंतर मग त्याच्यावर एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढल्यावर ते नारळ ज्याची शेंडी वरती करायची आणि त्याच्यामध्ये ते ठेवायचं. त्याचबरोबर त्या मंगल कलशाला छान सजवायचं. देवघरामध्ये तुमच्या हाताच्या आपण बसलोय तर आपल्या डाव्या हाताला मंगल कलश ठेवायचा आणि देवांच्या उजव्या हाताला मंगल कलश ठेवायचा. पायरीनुसार देवघर जर असेल तर पहिल्या पायरीवर मंगल कलश ठेवा. जर पायरीनुसार जर नसेल तर उजव्या हाताला तुम्ही कुठेही खाली वगैरे ठेवू शकता. त्याचबरोबर मंगल कलशाला जर कोंब आला तर अतिशय उत्तम, म्हणजे आपली जी काही सेवा आहे ती देवीपर्यंत पोहोचलेली आहे, देवी आपल्या प्रसन्न झालेली आहे. कोंब येणं किंवा त्या नारळाला एक झाड फुटणं खूप जास्त शुभ मानले गेलेलं आहे. जर तुमची जर मनोभावे तुम्ही सेवा करत असाल, मनोभावे जर देवीची वारंवार आठवण करत असाल तर देवीची कृपा तुमच्यावर नक्की होणार आणि कोंब आला म्हणजे देवीची कृपा आपल्यावर झाली असा त्याचा अर्थ होतो. तर नक्की तुम्ही याचा अनुभव घ्या. मंगल कलश आपल्या घरामध्ये जर आपण स्थापन केला तर आपल्या घरामधले सगळे कामं निर्विघ्न पार पडत असतात. घरामध्ये कोणतेही संकट येत नाही आणि आले जरी तर ते मंगल कलश स्वतःवर ओढून घेत असतो. म्हणजे मग त्या मंगल कलशाचे जे नारळ आहे त्याला तडा जाणे, त्याचं पाणी सुकणे अशा प्रकार घडत असतात. त्याच्यामुळे मंगल कलश आपल्या घरामध्ये असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. एक देवीचं स्थान आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं, देवीचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो आणि कधीही कोणत्याही शुभ कामाला जायचं असेल, कोणत्याही कार्याला जायचं असेल तर मंगल कलशाचं दर्शन घेऊन तुम्ही जायचं, नक्कीच त्या कामामध्ये तुम्हाला यश येतं. याचा अनुभव स्वतः तुम्ही घ्या, नक्कीच तुम्हाला येईल. नंतर मंगल कलशाचं पाणी तुम्ही शुक्रवारी बदलू शकता आणि मंगळवारी पण बदलू शकता, कारण मंगळवार ते मंगळवार 8 दिवस खूप जास्त होतात. उन्हाळ्यामध्ये आता पावसाळा सुरू आहे म्हणून काय नाही, पण उन्हाळ्यामध्ये मग काय होतं की पाणी आटतं, त्याच्यामुळे शुक्रवार आणि मंगळवार हे 2 वार तुम्ही पाणी बदलायचं. नारळ म्हणजे पूर्ण मंगल कलश उचलायचा, नारळ स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याचबरोबर पाणी चेंज करायचं, तो पैसा ती सुपारी परत त्याच्यात टाकायचा, परत हळदी कुंकू तीच प्रोसेस करायची आणि मंगल कलश देवीच्या जाग्या म्हणजे ज्या त्या जागेवर ठेवायचा. ठेवायच्या ठिकाणी खाली तांदूळ टाका, म्हणजे एकदम खाली असं तांदूळ टाकू नका, एक प्लेट त्याला करा आणि त्या प्लेटमध्ये तांदूळ टाका, त्या तांदूळ हळदी कुंकू टाका आणि त्याच्यावर तो मंगल कलश तुम्ही ठेवा. असं तुम्हाला शुक्रवार मंगळवार त्याचं पाणी बदलायचं आहे. तुमच्याकडून जर झालं तर तुम्ही रोज पण बदलू शकता, पण काय होतं की रोज आपल्याकडून होत नाही, त्याच्यामुळे मंगळवार आणि शुक्रवार हे 2 वार तुम्ही पाणी बदलायचं. तर बघा तुम्हाला खूप चांगला अनुभव आणि नक्की तुम्ही ह्या नवरात्रात तुम्ही स्थापन करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमपूज्य गुरुमाऊलीच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ.